आणि एकाच्या लागली. दादा जा दादा पळ पळ पळ. आणि मित्रांनो हे असं दृश्य फक्त आपल्याला कोकणातच बघायला भेटेल. To you, happy birthday to. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Rohit dreams blog या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो मी आलोय तळवडे गावामध्ये, पाचल तळवडे गावामध्ये आलोय आणि आमच्या वहिनीचा भाचीचा प्रथम वाढदिवस साजरा करण्यासाठी आम्ही इथे आलोय. आणि हा माझा दादा आहे, ते बड्डेचं वगैरे डेकोरेशन खूप चांगलं करतोय. तर आज डेकोरेशन करणार आहे, तुम्हाला ब्लॉगमध्ये ते दिसेलच. तर हे गाव ना खरंच खूप सुंदर आहे. चारी साईडला आहे ना पावसाळ्यातून एकदम मस्त की एक हिरवळ असं एक निसर्ग तयार झालाय. हा कुठे?
चल महाग रान कोंबड्या आल्या, चल चल ये लवकर.
चला चला चला. मित्रांनो असं कधी बघायला भेटत नाही. ह्यांच्या घराच्या जवळ आहे ना रान कोंबड्या आलेत, हे बघ बघू शकता तुम्ही. आणि त्या साईडला थोडंसं जंगल असल्यामुळे जवळच येतात भात वगैरे. मित्रांनो दगडाने मारता नाही आलं म्हणून दादाने बेचकी आणली, बघूया ते त्याच्यात नेमला. आणि एकाच्या लागली. दादा जा दादा पळ पळ पळ. आणि मित्रांनो एक भेटली आहे.
कुठे गेली ती?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तर मित्रांनो एक दादाने मारली आहे आणि एक त्या साईडला पळाली आहे. हे दादा तिब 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 वाकडी झाली आहे.
कुठं?
ठीक आहे, तिब तिब पंख पंख. अरे तिकडून जाय ना, इकडून रस्ता नाही. तिला शोधण्यासाठी आहे ना इकडे आलो आम्ही. ती कुठे पळाली तेच लक्ष नाही. तिच्या लागलं मस्त की एक चांगला नेम लागला होता, पण ती त्या साईडला पळाली. आणि तो दादा आहे ना तिकडे बघतोय, शोधतोय कुठे दिसतंय का त्याला, कारण तिच्या पंखाला लागल्यामुळे आहे ना ती अशी वाकडे वाकडे धावत होती. आणि कोंबडी आता उडाली आहे आणि भेटली नाही आम्हाला ती. तिला खूप शोधलं पण ती पळून गेली. कोंबड्यांच्या नादात आम्ही विसरलो होतो की आम्हाला गाडी धुवायची आहे. तर आता आम्ही चाललोय व्हाळामध्ये आमची गाडी धुवायला. आणि आमच्यासोबत आहे आता सुमितदा आणि हा सागर आहे, याची गाडी आहे तर डिझायर, स्विफ्ट डिझायर गाडी. आता ती चाललो आम्ही गाडी धुवायला. तिथले पण व्ह्यू तुम्हाला दाखवतो व्हाळातले, खूप छान आहे व्हाळ एकदम. मित्रांनो हे बघा आत्ताच घेतलेली आहे, एक महिना झालाय. हा दादाची गाडी आहे स्विफ्ट डिझायर. आणि आमच्यासोबत हे भाऊ आहेत आणि सागर आणि मी, आम्ही असे तिघं चौघं जण चाललो आता ही गाडी धुवायला. तर ड्रायव्हर आता मीच करणार आहे. चला भेटू तुम्हाला डायरेक्ट व्हाळावर. तर आता निघालो आम्ही व्हाळामध्ये गाडी धुवायला, तर डायरेक्ट तुम्हाला तिथंच भेटू.
चला
चला आता वाळा जायचं.
सावकाश चलो. आम्ही निघालोय आता वाळाकडे.
हो
हम्म.
तळवडे या गावातलं व्हाळ बघा किती सुंदर आहे. हे बघा लगेच आलं पण समोरच आहे व्हाळ. आणि इथे एक छोटीशी अशी मोरी बांधली आहे, जेणेकरून इकडच्या गाड्या तिकडे जाण्यासाठी एक मोरी बांधली आहे. आणि याच्या खाली व्हाळ आहे, तुम्हाला दाखवतो आता. इथे गाडी साईडला आपण लावणार आहे, इथेच गाडी उभी ठेवणार आहे. आणि हा व्ह्यू पण एक नंबर आहे, तुम्हाला खाली उतरवून मी दाखवतो. एक नंबर बघा किती मस्त आहे, एक नंबर. आणि इथून पायवाट आहे खाली जाण्यासाठी. इथे वाटतं बायका कपडे वगैरे धुतात आणि आपण इथूनच आता गाडी धुणार आहे. इथलंच पाण्याने, याच पाण्याने आपण गाडी धुणार आहे. तर आधी पहिले मॅटिन वगैरे काढून घेतली आहे. आणि गाडी बघा पहिले आपली कशी आहे, एकदम लाल लाल भरली आहे. आधी पहिले आम्ही गाडी धुतो आणि नंतर तुम्हाला साईडचा व्ह्यू दाखवतो. असं दृश्य फक्त आपल्याला कोकणातच बघायला भेटेल. हा, आता पाणी आमचं काढून झालं आहे, डायरेक्ट आता आम्ही धुवायलाच घेतो गाडी. वॉशिंग सेंटर खोललंय मी. <laughs> तुमच्या गाड्या आहेत का याच्या धुवायला या इकडे माझ्याकडे. आणि मित्रांनो हा वाळ संपला ना की या साईडला बघा ड्रॅगन फ्रूट याची इथं शेती केली जाते. हे बघा, म्हणजे अजून त्यांचं रोप आहे ना इतकं छोटंसं आहे, दोन तीन फुटाचं असं छोटंसं, म्हणून त्यामुळे तुम्हाला दिसत नाही. आणि या साईडला आहे ना पपईची लागवड केलेली आहे, दोन्ही साईडला बघा पपई आणि इकडे ड्रॅगन फ्रूट. मस्त वाटतंय बघितलं बघा, एक नंबर. हा व्ह्यू बघा एवढा खतरनाक वाटतंय. दोन. आणि मित्रांनो खूप टाइम झाला आम्ही चौघच जण होतो आणि आता वहिनी दादा वगैरे त्यांचे भाऊ वगैरे आलेत आणि मेटीन धुवायला ते खाली गेलेत <laughs> पाण्यात. आणि मस्त की आमची गाडी बघा क्लीन झाली आहे, पूर्ण टोटल एकदम साफ वगैरे झाली आहे. वहिनी वगैरे तिकडे आता चाललेत घरी, आता मी चाललो गाडी घेऊन. मस्त की बघा धुवून मस्त सुंदर दिसते आता गाडी. आता आलो होतो तेव्हा पूर्ण चिखलाने माखली होती, लाल लाल नुसतं झालं होतं. आणि आता तुम्हाला दाखवतो, हे बघा
तर बघा आता आमची गाडी.
एकदम न्यू व्हर्जन, आत्ताच शोरूम मधून बाहेर काढल्यावानी दिसते, एकदम लखलखीत गाडी. मित्रांनो डायरेक्ट घरीच भेटू. गाडी वगैरे आपली आता धुवून झाली आहे प्रॉपर एकदम, तर let's go. गाडी पार्किंगला आम्ही आता केली आणि तुम्हाला मगाशीच बोललो होतो आमच्या वहिनींच्या भाचीचा बड्डे आहे, फर्स्ट बड्डे, तर त्याची तयारी चालू आहे. हे बघा फुगे फुगेच सगळेच फुगे. आणि ह्या दादा खूप चांगलं डेकोरेशन करतोय. पुढचं डेकोरेशन तर बघून मला खूप भारी वाटतंय. दादाचं डेकोरेशन बघून असं वाटतंय की हा भाई एकदम प्रोफेशनलच आहे डेकोरेशन करणारा. सगळं सेटअप वगैरे लावून आणि हे बघा किती मस्त आहे. आणि तुम्हाला बाहेरचं पण दाखवतो किती मस्त केलंय दादाने. दादाने खूप भारी डेकोरेशन केलंय. हे बघा इथं एक आता पिलर आणि ही रिंग बनवली आहे दादाने.
किचन मध्ये जाऊ दे, किचन मध्ये.
तर आता अर्धी तयारी झाली आमची, तर तुम्हाला डायरेक्ट भेटू बर्थडेला. तर मित्रांनो आता तयारी वगैरे झाली आमची आणि बाहेर पण लोक जमले जमा झाली आहेत. तर आता तिकडेच जातो, तुम्हाला दाखवतो. आणि सगळेजण इथे जमा झाले आहेत. थोड्याच वेळात आता कार्यक्रम यांचाच चालू होणार.
आलेले आपल्या गावातून सर्व धम्मबांधव, समाज बांधव उपस्थित आहे. आज या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की आपल्या अं, घराचे आदरणीय आयुष्यमान गणपती साहेब कांबळे त्यांचे भाऊ संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
मित्रांनो ह्या बाईचा बर्थडे आता.
पटकन काढा ना शांत पोरी.
हे बाय
बबलू भाऊजी वरती पकडा.
अन्वी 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 हे अन्वी
बबलू भाऊजी.
पिल्लू अन्वी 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 पिल्लू साईडला हो. मम्मी ते का मम्मी काढ ते.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
तर मित्रांनो, या खायला केक फरसान नाही, फरसान नाही आहे, वेफर वेफर आहे. या खायला आणि केक पण आहे, मी पण खातो.
कमेंट करा, लाईक करा, लाईक.
छोटा कुठं दिसतो.
तर कार्यक्रम आमचा समाप्त झालेला आहे. वहिनींच्या भाचीचा बर्थडे होता आणि दादाने डेकोरेशन केलेलं तुम्हाला आवडलं की नाही हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.